सोळा जानेवारीला मुंबई महानगरपालिकेतील एकोणतीस महानगरपालिकांचा निकाल लागला आणि त्या सगळ्या निकालामध्ये मुंबई महानगरपालिकेत कोण सत्ता गाजवतं याकडे सगळ्यांचं लक्ष होतं. आता कालचे निकाल पाहिले तर महायुती सरकारला एक हाती चांगला विजय मिळालेला आहे. त्या पाठोपाठ Uddhav Thackeray आणि मनसैनिकांकडे सगळ्यात जास्त लक्ष होतं, कारण वीस वर्षानंतर दोन्ही भाऊ एकत्र आले होते आणि त्यानंतर त्यांचा मराठीचा मुद्दा. आता या सगळ्यामध्ये ते कसा परफॉर्मन्स देतात बी एम सी निवडणुकीत आणि लोकांची मतं त्यांना कशी मिळतात याकडे सगळ्यात लक्ष लागलेलं. पण त्या प्रमाणात ठाकरे आणि मनसैनिकांना तेवढ्या प्रमाणात यश मिळाल्याचं पाहायला मिळत नाहीये. दोन्ही ठाकरे बंधू जरी एकत्र आले तरी मुंबईकरांनी हा जो कौल आहे, जो मतांचा कौल आहे तो महायुती सरकारला दिल्याचं एकूणच निकालात पाहायला मिळतंय. पण आता दुसरीकडे जरी ठाकरे बंधूंचा पराभव झाला असला तरी त्यांच्या पराभवाची जास्त चर्चा इथे होतीये, कारण दोन्ही ठाकरे बंधू वीस वर्षानंतर एकत्र आले होते, त्यांनी दिलेले उमेदवार, परत सगळी बंडखोरी, या सगळ्यांमुळे ठाकरे बंधूंवर विशेष लक्ष होतं. आता त्यांच्या पराभवाचीही चांगलीच चर्चा आहे. आता या सगळ्यामध्ये आज सतरा जानेवारीला पराभवानंतरही राज ठाकरेंनी त्यांच्या नगरसेवक, सहा नगरसेवक निवडून आले, त्यांच्यासाठी आणि सगळ्या मनसैनिकांसाठी, सगळ्या मुंबईकरांसाठी एक पोस्ट लिहिली आहे. राज ठाकरेंनी फेसबुकवरती पोस्ट केलेली आहे. नेमकं त्या पोस्टमध्ये त्यांनी काय म्हटलंय हेच आपण जाणून घेऊयात. सगळ्यात पहिलं त्यांनी म्हटलंय, सस्नेह जय महाराष्ट्र. नेहमीप्रमाणे सर्वप्रथम महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेनेच्या निवडून आलेल्या सर्व नगरसेवकांचं मनापासून अभिनंदन. यावेळची निवडणूक ही सोपी नव्हती. अफाट धनशक्ती, सत्तेची शक्ती विरुद्ध शिवशक्ती अशी लढाई होती. पण अशा लढाईत सुद्धा दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी उत्तम झुंज दिली, त्याबद्दल त्यांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला यावेळी अपेक्षित यश मिळालं नसलं याचं दुःख आहे, पण म्हणूनच खचून जाणाऱ्यातले आपण नाही. आपले जे नगरसेवक निवडून आले ते तिथल्या तिथल्या सत्ताधाऱ्यांना पुरून उरतील आणि मराठी माणसाच्या विरोधात काही होत आहे असं दिसलं तर त्या सत्ताधाऱ्यांना ते जेरीस आणतील हे नक्की. आपली लढाई मराठी माणसाची, मराठी भाषेची, मराठी अस्मितेसाठीची आणि समृद्ध महाराष्ट्रासाठीची लढाई आहे. ही लढाई हेच आपलं अस्तित्व आहे. अशा लढाया या दीर्घकालीन असतात याचं भान तुम्हा सगळ्यांना आहे. बाकी काय चुकलं, काय राहून गेलं, काय कमी पडलं आणि काय करावं लागेल या सगळ्याचं विश्लेषण आणि कृती आपण सगळे मिळून करूयाच. तुम्हाला खरं तर हे सांगायची गरज नाहीये, पण तरीही सांगतो, एम एम आर परिसर असो किंवा एकूणच राज्यात मराठी माणसाला नागवण्याचा एकही संधी सत्ताधारी आणि त्यांच्या आश्रयाला गेलेले सोडणार नाहीयेत. त्यामुळे आपल्या मराठी माणसाच्या पाठीशी आपल्याला ठाम उभं राहायचंय. निवडणुका येतील जातील, पण आपला श्वास मराठी आहे हे विसरायचं नाहीये. लवकरच भेटूया, पुन्हा कामाला लागूया, नव्यानं आपला पक्ष आणि संघटना उभारूया. आपलेच नम्र राज ठाकरे. तर ही अशी पोस्ट राज ठाकरेंनी त्यांच्या फेसबुकवरती केलेली आहे. एकूण एकंदरीतच मनसैनिकांना, शिवसैनिकांना आणि मुंबईकरांना मराठी माणसाला धीर देण्याचा प्रयत्न या पोस्टमधून त्यांनी केलेला आहे. तुम्हाला या पोस्टबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.